सर्वप्रथम आमच्या सगळ्या दर्शकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना टीम जस्ट फॉर हार्ट्स कडून नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. नवीन वर्ष म्हटलं की त्याबरोबर नवीन संकल्प हे देखील आलेच. संकल्प म्हणलं की आरोग्याच्या बाबतीतले संकल्प हे अनेक जण करतात. मग यामध्ये काही व्यायामाचे संकल्प असतील, काही आहाराबाबतचे संकल्प असतील, काही झोपेबाबतचे, काही टाइम मॅनेजमेंट बाबतचे. या सगळ्या संकल्पांच्या बरोबरीनच मधुमेहींसाठी महत्वाचं आहे ते म्हणजे रक्तातील साखर उत्तम ठेवण्यासाठी जे करावं लागणार आहे त्यासाठी ठरवायचे संकल्प. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे दोन छोटे आणि सोपे संकल्प सांगणार आहे, जे तुम्ही जर करू शकलात तर तुमचा मधुमेह आटोक्यात राहायला तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. नवीन वर्षाच्या संकल्पांमध्ये यावर्षी तुम्हाला मी दोन संकल्प जे सांगणार आहे ते तुमच्या आहारातल्या धान्यांच्या बाबतीत आहेत. आता धान्यांनाच का बरं प्राधान्य देतोय आपण? तर जेव्हा आपण मधुमेहाबद्दल बोलतोय तेव्हा आपल्या आहारात भरपूर प्रमाणात घेतली जाणारी धान्य, स्पेशली इंडियन्स जे आहेत, भारतीय लोक आहेत, त्यांच्या आहारात खूप जास्त प्रमाणात धान्य घेतली जातात आणि ही धान्य जी आहेत त्याचं साखरेत रूपांतर लवकर होतं आणि जास्त प्रमाणात होतं. त्यामुळे तुमच्या आहारातली धान्य हा तुमची रक्तातली साखर ठरवणारा एक महत्वाचा फॅक्टर आहे किंवा डिसाइडिंग फॅक्टर आहे असं म्हणता येईल. म्हणून आहारातल्या धान्यांच्या बाबतीत मी तुम्हाला दोन संकल्प सांगणार आहे आणि ते तुम्ही या वर्षात करायचा पूर्ण किंवा पाळायचा प्रयत्न जरूर करावा असं मला मनापासून वाटतं. पहिला संकल्प म्हणजे असं तुम्ही ठरवू शकता की या वर्षी मी जे काही धान्य खाईन ते सालासकटच खाईन. साल काढलेलं धान्य जेव्हा असतं तेव्हा त्यांनी रक्तातली साखर चटकन वाढते, कारण साल जेव्हा काढलं जातं तेव्हा त्या धान्यातले फायबर्स अर्थातच तंतुमय पदार्थ काढले जातात आणि जिथे तंतुमय पदार्थ नाहीत तिथे शुगर वाढायला अटकाव नाही. त्यामुळे धान्य जे साल काढलंय त्यांनी साखर तर लगेच वाढतेच, पण पोट सुद्धा नीट भरत नाही किंवा लवकर भरत नाही, त्यामुळे ते धान्य जास्त प्रमाणात खाल्लं जातं. त्यामुळे जर तुम्ही धान्य निवडताना किंवा चूज करताना ते सालासकट निवडलं तर तुम्ही पर्यायाने कमी खाणार आहात आणि त्यामुळे तुमच्या रक्तातली साखर फार वाढणार नाही. मग आता थोडासा विचार जर आपण केला की आपण साल काढलेलं धान्य कुठे कुठे खातो आपल्या आहारात, तर सकाळपासूनच बघा, तुमची दिवसाची सुरुवात जर का बिस्किटाने होत असेल तर ते साल काढलेलं धान्य आहे म्हणजे मैदा आहे. मैदा म्हणजे काय? साल काढलेला गहू.
जेवणामध्ये जर तुम्ही पांढरा भात खात असाल पॉलिश केलेला, तर पॉलिश केलेला भात म्हणजे साल काढलेला तांदूळ, त्यामुळे हे साल काढलेलं धान्य तुमची रक्तातली साखर पटकन वाढवणार आहे. अजून कुठली धान्य अशी आहेत जी आपण साल काढून खातो? तर तुमच्या नाश्त्यामधले बरेच पदार्थ असे आहेत. मग त्याच्यामध्ये पोहे किंवा उपमा आपण जो खातो त्याला जो रवा वापरतो तो रवा किंवा इडलीचा रवा, ही सगळी साल काढलेली धान्य आहेत. शेवई सुद्धा बऱ्यापैकी जी पांढऱ्या रंगाची शेवई मिळते ती साल काढलेली आहे. चुरमुरे हे साल काढलेले असतात किंवा साबुदाणा हा जो पिठूळ पदार्थ आहे त्याच्यामध्ये कुठलंच साल किंवा कुठलेच फायबर्स नाहीत. तर हे जे पिठूळ पदार्थ किंवा साल काढलेले पदार्थ आहेत ते आपण नक्की टाळणार आहोत. आणि जर हा संकल्प तुम्ही पूर्ण करू शकलात तर तुमच्या रक्तातली साखर आटोक्यात राहायला नक्कीच मदत होणार आहे. आता बघूया दुसरा संकल्प. पहिला संकल्प होता धान्याच्या प्रकाराबद्दल. आता बघतोय आपण धान्याच्या प्रमाणाबद्दल, की एका जेवणामध्ये मी एकच धान्य घेईन. हा संकल्प जर तुम्ही करू शकलात तर तुमच्या आहारातलं धान्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होणार आहे. कारण अनेक जण जेवणामध्ये दोन धान्य घेतात, जे पोळी आणि भात किंवा भाकरी आणि भात असं कॉम्बिनेशन बऱ्यापैकी असतं. याच्यात काय होतं की तुमच्या पोटामध्ये धान्याचे दोन पदार्थ गेले म्हणजे धान्य तुलनेने जास्ती गेलं. मग त्या तुलनेमध्ये सॅलड्स किंवा भाज्या किंवा वरण किंवा दही यासारखे पदार्थ कमी खाल्ले जातात, कारण की पोट धान्यानेच जास्ती भरतं. तर तुम्ही धान्याचं प्रमाण कमी करू शकलात, म्हणजे धान्य एकच एका वेळेला खाऊ शकलात तर मात्र हा प्रॉब्लेम तुमचा कमी होणार आहे. आणि धान्याचं लोड कमी झालं तुमच्या जेवणातलं की त्या जेवणाचं ग्लायसेमिक लोड कमी होणार आहे आणि पर्यायानं तुमची रक्तातली साखर चांगली राहणार आहे. पण मग तुम्ही म्हणाल की धान्य एकच आम्ही खाल्लं तर आमचं पोट भरणार नाही, कारण दोन धान्य खायची सवय आतापर्यंत. तर काय करता येईल? सोपं आहे. जे प्रमाण तुम्ही धान्याचं कमी करणार आहात, फॉर एक्झाम्पल तुम्ही एक वाटीभर भात रोज खाता आणि तो तुम्ही आता कमी करायचा आहे तुम्हाला किंवा नाही खायचा आहे, फक्त पोळीच खायची, तर मग तो एक वाटी भात तुम्ही कशाने रिप्लेस करू शकाल बरं? मग त्या जेवणात तुम्ही एक वाटी सॅलड जास्ती घ्या किंवा एक वाटी भाजी जास्त घ्या किंवा एक वाटी वरण जास्ती घ्या. शक्यतो वरण घेताना पण सालासकटचं घ्या, म्हणजे डाळ सालासकटची वापरा. किंवा तुम्हाला एक वाटी जर का जास्ती वाटत असेल तर मग अर्धी वाटी सॅलड, अर्धी वाटी वरण हे एक्स्ट्रा घ्या. पोळी किंवा भाकरी किंवा इतर धान्याचे पदार्थ सोडून जे इतर पदार्थ आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही थोडं थोडं आहारातलं वाढवू शकता, जेणेकरून तुमचं पोट तर भरेल पण एकच धान्य पोटात जाईल. सुरुवात करताना जर तुम्ही दोन्ही जेवणात दोन धान्य घेत असाल तर एकदम दोन्ही जेवणातले एक एक धान्य कमी न करता एका जेवणावरती पहिल्यांदा फोकस करा. एका जेवणामध्ये एकच धान्य घ्यायला सुरुवात करा. मग त्याची तुम्हाला सवय लागली की हळूहळू दुसऱ्या जेवणातलं पण धान्य दुसरं बंद करा, म्हणजे दोन्ही जेवणं तुमची एका धान्याची होतील. याद्वारे तुम्ही आहारात तुमच्या व्हरायटी पण मेंटेन करू शकता की एका जेवणामध्ये तुम्ही पोळी घेतली म्हणजे गहू घेतलात, एका जेवणामध्ये तुम्ही भाकरी घेतलीत किंवा मिलेट्स घेतलेत, एका जेवणामध्ये तुम्ही भात घेतलात किंवा तत्सम तांदळासारखे काही पदार्थ घेतलेत. पण तांदूळ तुम्हाला सालासकट खायचा आहे आणि भात बनवताना तुम्हाला प्रश्न असतील की कशी काळजी घ्यायची, कसा बनवायचा, किती खायचा, कुठला तांदूळ वापरायचा, तर ह्यावरचा माझा व्हिडिओ सेपरेट जो आहे तो तुम्ही जरूर बघा. पण आज आपण एवढं लक्षात ठेवणार आहोत की जेव्हा भात खाणार आहोत तेव्हा भातच खाणार आहोत, तेव्हा पोळी भाकरी नाही खायची. तर हा तुम्ही संकल्प नक्की करून बघा आणि हळूहळू तुम्हाला याची सवय लागेल. हे दोन संकल्प आपण आज जे बोललो ते तुम्ही वर्षभर जर का फॉलो केलेत तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होताना दिसेल आणि फायदा होताना दिसल्यावर तुम्हाला हे संकल्प पुढे कंटिन्यू करायचं मोटिवेशन मिळेल. मग पुढच्या वर्षी आपण याच्या जोडीने अजून नवीन संकल्प जरूर करूयात. पण या वर्षी हे दोन संकल्प जरूर करून बघा आणि तुमचा फीडबॅक मला कळवा. शुगर चांगली राहण्याबरोबरच या संकल्पांचा दुसरा असा फायदा होईल की कदाचित तुमचं वजनही थोडंसं कमी व्हायला मदत होईल. तर तुमचं वजन आणि शुगर रेग्युलरली मॉनिटर करा आणि त्याच्यात किती फरक तुम्हाला दिसतोय हे मला व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघते. ठरवलेले संकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्हाला नक्की बळ मिळो, तुमचं मोटिवेशन टिकून राहो अखंड, यासाठी मी जरूर प्रार्थना करेन. चला इकडे थांबूयात आपण आज. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच भेटत राहूयात नवीन वर्षात सुद्धा दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.